गोंडपिपरी तालुक्यातील धाबा ग्रामपंचायत अंतर्गत असलेल्या बेघर वस्तीतील नागरिकांना गुडघाभर चिखलातून मार्ग काढीत जावे लागतंय. प्रश्न तसा गंभीर, मात्र कुणीच लक्ष द्यायला तयार नाही. ग्रामपंचायतकडे निवेदन दिले, तोंडी सूचना केल्या आहेत. ग्रामपंचायतीला अद्यापही जाग आलेली नाही. रोज या मार्गावरून कोणी ना कोणी घसरतंय. चिमुकल्या विद्यार्थ्यांना चिखल तुडवीत शाळेत जावं लागतंय. याला वैतागलेल्या बेघर वस्तीतील महिलांनी चिखलमय मार्गावरच धान रोवणी केली. सध्या धान रोवणीचा हंगाम सुरू आहे. मजुरी बुडवून महिला एकत्र आल्यात. त्यांनी मार्गावर साचलेल्या चिखलात रोवणी करून प्रशासनाचा निषेध केला. राजुरा विधानसभा क्षेत्रात धाबा गाव येतंय. या क्षेत्राचे आमदार सुभाष धोटे आहेत. पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार आहेत. आमदार धोटे यांनी या वस्तीत विकास कामासाठी काही निधी दिला होता. मात्र धाबा ग्रामपंचायतीत भाजपची सत्ता असल्याने त्यांनी हात आखुडता घेतल्याची चर्चा आहे. दुसरीकडे मुनगंटीवार यांनी मंदिरासाठी करोडो रुपयांचा निधी दिला. त्यांच्या कार्यकर्त्यांची ती मागणी होती. त्यांच्या कार्यकर्त्यांना येथील माणसांचे दुःख दिसेना इतके ते आंधळे झाल्याचं आता बोललं जात आहे.
दहा वर्ष झाले आहेत ह्या रोडाचं काम निघून सण्या. एक वेळा म्हणतानी दोन वेळा इथून येतात जातात पाहतात झालं. आज आमचे पोरं बाराले धरून सण्या आम्हाला शाळेत नेऊन द्यावं लागते. उद्याच्या दिवशी कोणतं आजारी झालं, काही झालं तर ह्या रोडाचं काम असं आहे तर आम्ही कसे जायचं न कमी जास्त काय झालं तर काय करणार, म्हणून आम्हाला रोडाची आवश्यकता आहे.
बेघर वस्ती आहे. दहा वर्ष झालं ग्रामपंचायतला आम्ही कंप्लेंट करत आहोत. निधी येत आहे, निधी जात आहे, येऊन बघतात न वापस चालले जातात. आजपर्यंत काही करत नाही आहे. त्याच्यासाठी आम्ही शेतीत न रोवता आम्ही रस्त्यावर आमच्या रोवता. आम्हाला या जासाठी बहुत त्रास होत आहे, संकट होत आहे. त्याच्यामुळे नाही का शासनानं कोणता तरी निर्णय घ्यावा ना आम्हाला रस्ता करून द्यावा, ही आमची विनंती.